Murtijapur येथील लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय येथे कोवीड-19 रुग्णांकरिता आवश्यक असलेल्या वैद्यकीय सुविधा अंतर्गत व्हेंटिलेटरची सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी आमदार हरीश पिंपळे यांनी शासन दरबारी रेटून धरली होती. सदर सुविधा नुकतीच कोविड वार्ड येथे उपलब्ध करून देण्यात आली आहे. या विषयाची पाहणी आमदार हरीश पिंपळे यांनी 9 मे रोजी केली. तसेच कोवीड-19 रुग्णांसोबत असलेल्या नातेवाईकांना विश्राम व थांबण्याकरिता लक्ष्मीबाई देशमुख रुग्णालय परिसरातील रुग्णवाहिका शेडमध्ये तात्पुरती व्यवस्था करून देण्याच्या सूचना दिल्या व स्वखर्चाने तेथे 4 पंखे उपलब्ध करून दिले. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विलास सोनोने, सहाय्यक वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेंद्र नेमाडे, उपविभागीय अधिकारी अभयसिंह मोहिते, नगरसेवक सचिन देशमुख, रुग्णसेवा समिती सदस्य सुनील लछुवाणी, निवासी तहसीलदार राजीव डाबेराव यांची उपस्थिती होती. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.